मला राग येतो.
ही काय?
जे लोक आहे ना, म्हणजे जन्मापासूनच सुशिक्षित बोलतात आणि थोडे कुठे बाहेर गेले कुठे नाही तर नाही हो, ते असंच आहे हो, असे फाटक्यान ओढून द्यावा ना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन चमचमीत झमझमीत भन्नाट फ्रेश व्हिडिओमध्ये. तर भावांनो, मी आता गोठ्यावर आहे. गोठ्यावर आलो होतो व्हिडिओ एडिट करायला. दोन व्हिडिओ पेंडिंग होते, तेवढी एडिट केले. आता जरा रिलॅक्स वाटतंय नाही का थोडं. जोपर्यंत आपण व्हिडिओ एडिट करते नाही ना तोपर्यंत डोक्याला टेन्शन नाही का दिसतं. आमच्याकडे ना पाणीच पाणी, पाट फुल भरून चाललाय. आणि आणखी एक पाट हे गोठा आहे आपल्या गोठ्याच्या त्या बाजूला परत एक पाट आहे तसाच मोठा, तो जास्त मोठा आहे याच्यापेक्षा. हा पण मोठाच आहे आणि याच्यापेक्षा पण तो जास्त मोठा आहे. तर आम्ही या टेंटमध्ये झोपतो पाठीमागं. आम्ही रात्री तर झोपतो, ज्यावेळेस सकाळी उठतो ना तेव्हा या बाजूला इकडं मोर राहत्या. तर त्या मोरांच्या आवाजाने आम्हाला सकाळी जाग येते. एवढा भारी अलार्म कुठं भेटणार आहे. <laughs> ज्यावेळेस मोर गागा त्यामुळे आपण उठतो नाही का, खतरनाक ती जी फिलिंग आहे ना, नेक्स्ट लेवल. तर मला ना आता थोडी थोडी भूक लागायला लागली. आता मी मस्तपैकी घरी जातो. घरी जाऊन आहे ना मला ना जेवण करायचं पहिले. आपल्या वृंदा मॅडमसाठी थोडंसं गवत घेऊ तिला खायला. तर आपल्या वृंदा मॅडमसाठी थोडंसं गवत घेतलंय, भूक लागली असेल तिला पण. मस्त उभी बाई, चाय गवत तर होतं इथं ऑलरेडी, पण ठीक आहे चला देऊ टाकून. काय का वृंदा, हे बबडू कशी मग आमची वृंदा, कमेंट करून नक्की सांगा. चल एवढा नाश्ता करून घ्या आता मस्त पैकी बरं का. लहान वासर ना, लहान राहते तेवढंच बरे राहते. मोठे झाले ना असे मारी त्या बेकार. चायला सगळं झालं आणि चावीच विसरून गेलो भाऊ मधी. नेमकी तिथंच राहिली का कुठं पडून गेली काही समजा पण. एकदा बघतो थांबा. आई शपथ, तिथं तर काही दिसेना नाही का. झालं, गेली चावी. अरे अरे खरंच गाडी चावी कुठे गेली राव? अरे खरंच गाडी चावी कुठे गेली? मला असं वाटतंय मी गाडीची काढली नव्हती, पण एकदा चेक करतो. चायला गाडीला तर चावी नाही, पण हे बघा गाडीला चावी तर नाही. अरे मग पडली कुठं? चावी जर नाही सापडली ना, गेले लागली मग. दोन चावी होत्या, एक चावी आधीच हरवली. ही जर हरवली तर मग खेळच झाला. आता इथं गवत काढीच होती, इथं बघतो एकदा. शपथ इथं सुद्धा चावी नाही. अरे मग गेली कुठं? गेली कुठं गावाला चावी माझी गावाला. अरे अरे चावी गेली कुठं खरंच? आई शपथ आहे, आयला खरंच चावी सापडणार राव. इथं नाही तिथं नाही, सगळीकडे शोधलं. अरे खरंच चावी कुठं गेली? आईला चावी जर नाही सापडली तर काय गाडी लोटीत न्यावं लागेल, नाही तर डायरेक्ट करून न्यावं लागेल नाही का. चावी चावी चावी, आयला खरंच चावी सापडणार राव. मला वाटलं असेल तिथं पडेल, तिथे तर काचच पत्ता नाही. भावना कंप्लीट दहा मिनिटं झाली चावी शोधू राहिलो, सापडणाच राव. आईला हे तर अवघड झालं. एक तर एकच चावी नाही का, जर हरवली तर मग गेमच आहे. इकडे तिकडे चक्रा मारून जाम झालो मी. भावानं लय शोधलं पण चावीच सापडली नाही. आता काय द्यावं लागेल गाडी इथं लावून, काय करा माझं डोकं चालना. लय शोधलं यार, सगळीकडे शोधलं, सगळीकडे एक बी जागा सोडली नाही नाही का, सगळीकडे शोधलं, नाही सापडू राहिली. काय करणार आहे आता, बघू चला काय होतं. आता सध्या तरी पायी पायी जातो मी घरी, नंतर थोड्या वेळाने डोकं शांत झालं परत येतो मी शोधायला. परत सापडली तर ठीक आहे, नाहीतर मग नाईलाच आहे, स्विच चेंज करावं लागेल. खायला कुठं पडली असेल ते सापडत नाही यार. सगळीकडे शोधलं, सगळीकडे जिथं गेलो नाही तिथं सुद्धा गेलो, जिथं गेलो तिथं तर दोन वेळा गेलो तरी सापडून नाही राहिली. जाऊ द्या, आता मला इथून एक किलोमीटर पायी पायी चालत जावं लागणार आहे. <laughs> ठीक आहे चालू मग काय आता नाईलाज आहे, जी गोष्ट होणार आहे ती होणार आहे, तिच्यात काय बदल नाही होणार, त्यामुळे उगाच लोड घेण्यात मजा नाही आहे. तर चला मग भेटू घराकडे आता. मगाशी व्हिडिओमध्ये पाटाचा उल्लेख केला ना, दुसरा पाट तो हा पाट आहे. किती मोठा आहे बघितला ना, याच्यामध्ये आम्ही पोहायला येतो. आणि तुम्हाला जर असे पोहायचे व्हिडिओ बघायचे असतील तर मला कमेंट करून सांगा, तुमच्यासाठी मी पोहायला येईल, परत व्हिडिओ बनवून टाकू आपण. तर आता मला एकट्याला काही चावी सापडली नाही गाडीची, आता या दोघांना घेऊन आलोय, बघू आता सापडते का नाही. काय रे सापडली का?
नाही हो.
माझ्या फुटप्रिंट देतो का मी कुठून कुठून आलो होतो. हे बघा असं असं आलो, माझ्या ह्या हातात गवत होतं, मग ज्यावेळेस मी येत होतो त्यावेळेस या बाजूला असेल नाही का, मग इकडेच कुठेतरी असेल बहुतेक. चला कुठं तुम्ही चालले वरून ना, पाच चला ना व्यवस्थित. ओ सी I D ते की का केली का चालू? अरे मी मला फार कंटाळा आला सापडू सापडू, त्याला माझी बाई अटकली ना इकडं. थांब बाई, अरे एवढा गवतात चावी शोधावं लागू राहिली आता नाही का. हे बा अप्सरा अप्सरा पाहती म्हणशील, अजून मला का टाकी ना म्हणशील, सारखं गवत उचलीत आहे खाली ठेवीत आहे, पण आम्हाला काय नाही टाकू राहिले. अप्सरा बाई तुला गवत टाकीत होता, थांब पहिली चावी गवसू दे एकदा. चावी शिवाय काहीच नाही. आपली धन्नो डायरेक्ट गपचूप उभी तिकडं सकाळपासून, चावी नाही तर काय आहे का नाही.
नाही हो.
एवढं सुशिक्षित नाही बोलायचं, नाही हो काय. अरे आपली गावठी भाषा असंच बोलायचं, नाही हो हा हो तू म्हणतो नाही हो.
नाही हो.
झाला मुंबईचा झाला, एकदा मुंबईला गेला नाही तर मुंबईचाच झाला डायरेक्ट हा. पण गावाकडली माणसं ही, गावातल्या माणसासारखं बोलायचं, नाहीये हाय असं बोलायचं, नाही हो. <laughs> ही कोणती भाषा आहे तुझी? तुम्हाला एक सांगू का, जे लोक आहे ना म्हणजे अशा खेड्यातले राहत्या नाही का, इकडे घरी मस्त गावठी बोलत्या नाही का, एकदम एकदम फुल गावठी बोलत्या, आणि थोडे कुठे बाहेर गेले कुठे नाही तर नाही हो ते असंच आहे हो, तुम्ही इकडे आलेले का, तुम्ही इकडे गेलेले का, असे फाटक्यान ओढून द्यावा ना असं वाटत. लय राग येतो मला असं आहे. जे लोक आहे ना म्हणजे जन्मापासूनच सुशिक्षित बोलत्या, लहानपणापासून बोलत्या, त्यांच्या घरामध्ये सुशिक्षित बोलत्या, त्यांचा विषय वेगळा. पण जे फुल गावठी आहे आणि ते गावठी पोरं इकडं खेड्यामध्ये गावठी बोलायचं, सिटीत केलं का हो मी आलेलो, हो मी गेलेलो, अरे अशी मुस्काटात द्यावा ना तुझ्या, काय सांगायचं. अरे नाही मा- मला राग येतो.
ही काय?
कुठं होती सापडली?
ही काय
आई शपथ, कुठं होती कुठं होती?
इथं.
इड होती.
ओ बाबू शेवटी गावचा तर सापडली हो. आईला कब्जा धन्यवाद.
तुम्हाला बोललो होतो रे मी.
आई शपथ भाऊ बाबांनो सापडली बर का. काय काय किती वैताग झाला आम्हाला, काय सांगायचं, बरं झालं सापडली.